नुसतं मराठाच नाही तर आणखीन भरपूर जाती आहेत, पण ते बाकीच्या जातींवर काहीच बोलत नाही. मराठा समाजाविषयीच का बोलतात? कारण त्यांचं माहीत नाही काय गणित चाललंय आणि काय नाही. त्यांना ते काय बोलतात आणि काय नाही ते त्यांची त्यांनाच कळत नाही. ते असे काय बोलतात, त्याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे की त्यांना जर आमच्यापासून काही अडचण असेल तर त्यांनी शासनाला भांडावं, आम्ही शासनाला भांडलो. त्यांना काय अडचण असेल तर त्यांनी तिथे जावं, तिथं उपोषण करावं. वडापाव वडापाव खाऊन आमच्या जरांगे पाटलांनी उपोषण केलेलं नाही, त्यांनी खरोखरच उपोषण केलेलं आहे. तसं उपोषण तुम्ही एकच दिवस करून दाखवा तर आम्ही तुम्हाला खरंच तुमच्या समाजाची अवलाद असं समजू, कारण तुम्ही तुमच्या समाजाशीच बेमानी करतात. तुम्हाला माहिती आहे का ते धनगर समाज हा मेंढ्या राखून त्यांचा उदरनिर्वाह करतो, तो आमच्या बांधाला येणार आहे. हा येणार नाही आमच्या बांधाला, हा नाही येणार की कुठं त्याला मेंढ्या चारायच्या आणि कुठं काय करायचंय. खरंच ह्याला त्यांच्या समाजाचं काय करायला वाटत असेल तर त्यांनी त्यांच्या गोरगरीब मुलाबाळांचा
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
येऊन जाऊन येऊन जाऊन गेवराई तालुक्यातच म्हणजे काहीतरी ओबीसी आणि मराठा समाज वाद व्हावा आणि मग जे जास्त अजून त्याला काहीतरी काय त्याचं वेगळं मिळवायचं तर मिळवायचं काय त्याला त्याला माहीत असेल. पण आम्ही वाद करणारे माणसं नाही. साधारण दोन वर्षापासून आम्ही रीती रिवाजाने नियमाने आम्ही आरक्षण हे म्हणजे घेतोय, म्हणजे आम्हाला काय दिलं नाही ते सर्टिफिकेट लय म्हणजे लय प्रोसेस आहे त्याला मध्ये त्या हिशोबाने ते करावं लागते. हा, आणि इकडून तिकडून नेहमीच जरांगे पाटलावर टीका. एकदा मराठ्यांकडून चूक झाली कधी छत्रपती संभाजी.
आज पण आम्ही मारत नाही, आपला शब्द आम्ही शंभर टक्के पाळतो. पण एकोणीस तारखेची ते जी गेवराई तालुक्यामधली सभा ही रद्द व्हायलाच पाहिजे. आपण त्या असं आपण वरिष्ठांना सुद्धा कळवा, हे जे सामान्य लोकांचे जे फीडबॅक आहे कळवा आपले असे.
त्याचा कोणताच व्हिडिओ व्हायरल नाही झाला पाहिजे मीडियाने. व्हिडिओ कोणताच व्हायरल नाही.